श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण ऐकणार आहोत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज जाहीर केलेल्या मुद्रा आणि पतधोरणाबाबत. नवीन आर्थिक वर्षात रिझर्व्ह बँकेचं पहिलं पतधोरण आज जाहीर करण्यात आलं. रिझर्व्ह बँकेच्या सहा सदस्यीय चलनविषयक धोरण समितीनं आज जाहीर केलेल्या मुद्रा आणि पतधोरण आढाव्यात रेपो दर पंचवीस बेसिस पॉईंटनी कमी केला. रिझर्व्ह बँकेच्या या धोरणामुळे येत्या काही दिवसात गृह, वैयक्तिक, वाहन आणि ठेवींवरील व्याजदर कमी होण्याची शक्यता आहे. दर निश्चिती करणाऱ्या समितीनं चलनविषयक धोरणाची भूमिका तटस्थवरून अनुकूल अशी केल्यानं रेपो दरात कपात केली गेली आहे. या पतधोरणात जी डी पीमधील वृद्धीचा अंदाज सहा पूर्णांक सात दशांश टक्क्यांवरून साडेसहा टक्क्यांवर आणला आहे. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये किरकोळ महागाई चार टक्के राहील अशी अपेक्षासुद्धा व्यक्त करण्यात आली आहे. लहान कर्जाची गरज भागवण्यासाठी सोनं तारण ठेवून मोठ्या प्रमाणावर कर्ज घेतली जातात. या कर्जांबाबत रिझर्व्ह बँक मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करेल अशी घोषणा संजय मल्होत्रा यांनी याप्रसंगी केली. अनिश्चिततेमुळे घरगुती आणि व्यावसायिक स्तरावरील खर्च आणि गुंतवणूक यासंबंधीच्या निर्णयावर परिणाम होईल आणि त्यामुळे विकासात अडथळा येईल असा इशारा देखील त्यांनी दिला. वाढीव व्यापार शुल्कामुळे निर्यातवाढीवर होणारा परिणाम आणि व्यापारातील संघर्षामुळे जागतिक विकासात येणाऱ्या अडथळ्यांमुळे देशांतर्गत विकासाला सुद्धा अडथळे येतील असा इशारा त्यांनी दिला. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणाबाबत अधिक माहिती देताना रिझर्व्ह बँकेच्या सेंट्रल बोर्डाचे डायरेक्टर सतीश मराठे म्हणाले,
आजची मॉनिटरी पॉलिसीची मीटिंग ही सर्व अर्थाने खूप महत्वाची ठरली. रेट कट तर केलाच आहे पाव टक्क्यांनी, पण आजपासूनचा मॉनिटरी पॉलिसी कमिटी आणि रिझर्व्ह बँकेचा अप्रोच हा न्यूट्रलवरनं अकॉमोडेटिव्ह म्हणून आलेला आहे. आज रेट कट केल्यानंतर आता रेफरन्स रेट हा सहा टक्के झालेला आहे. देशात इन्फ्लेशन जे होतं, भाववाढ जी होती, ती आपण आटोक्यात आणण्यात यशस्वी ठरले आहोत.
चार टक्क्याच्याहून कमी आज आपली इन्फ्लेशन रेट आलेला आहे आणि तो पुढच्या काळात हा रेंज बाउंड राहील, कमी राहील अशीच अपेक्षा आहे आणि त्याच बॅकग्राऊंडवरती हा रेट कट करण्यात आलेला आहे. दुसरं, जर का एकंदर आपण आर्थिक स्थिती बघितली तर वीस एकवीस पॅरामीटर्सवरती आपण दर आठवड्याला देशाचे वेगवेगळे सेक्टर्स मॉनिटर करतो आणि ह्या सगळ्या सेक्टर्समध्ये आर्थिक इंडिकेशन्स जी मिळत आहेत ती फार चांगली आहे. एकंदर ट्रम्प यांच्या टॅरिफच्या सुनामीनी एकंदरच संपूर्ण वातावरण आज गढूळ झालेलं दिसतं. अनेक उद्योग व्यवसायांना त्याच्यामुळे एक अनसर्टन्टीची वाट दिसतेय. भारताला जरी टॅरिफ कमी लागलेला असला तरी नवीन पॉलिसीज आखणं, त्याप्रमाणे एक्सपोर्ट इम्पोर्टच्या सगळ्या गोष्टी ठरवणं एक चॅलेंज होणार आहे. अशा वेळेला इंटरेस्ट दर जर का कमी झाले तर बॉरोईंग कॉस्ट कमी होईल आणि एका अर्थाने एक्सपोर्ट्सही कॉम्पिटेटिव्ह होतील आणि जे इम्पोर्ट आपल्याला काही करायला लागेल ते देखील किफायतशीर दरात आपल्याला करता येईल. त्याच्यामुळे आजची एम पी सीचं मीटिंग आणि त्याचा निर्णय हा सर्व अर्थाने आर्थिक परिस्थितीला एक उजाळा देणारा, एक प्रगतीपथावर ठेवणारा असाच आहे असं म्हणायला लागेल.
रिझर्व्ह बँकेचं पतधोरण हे अर्थव्यवस्थेमध्ये किती तरलता आहे याचे निदर्शक असते. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीला पतधोरण ठरवताना कायमच तारेवरची कसरत करावी लागते. महागाईवर नियंत्रण ठेवण्यास प्राधान्य देऊन व्याजदर वाढवावे तर विकासाचा दर कमी होण्याची भीती आणि व्याजदर कमी केले तर मागणीत प्रचंड वाढ होऊन महागाईला खुली छूट मिळण्याची भीती, अशा दुहेरी संकटांवर लक्ष ठेवून रिझर्व्ह बँकेला आपलं पतधोरण ठरवावं लागतं. रेपो दर म्हणजे रिझर्व्ह बँकेकडून इतर बँकांना कमी कालावधीकरिता मिळणाऱ्या कर्जाचा दर. रेपो दर कमी केल्यानं बँकांना आपल्या तात्पुरत्या तरलतेच्या रोख निधी उपलब्धतेमधील अडचणींना तोंड देण्यासाठी कमी कालावधीकरिता स्वस्तात निधी उपलब्ध होऊ शकेल. हाच पैसा बँका उद्योगांना अगर इतर कर्जधारकांना कमी दरात उपलब्ध करून देऊ शकतील. त्यामुळे बाजारात मागणी निर्माण होऊन विकासदर वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण होऊ शकेल. अर्थात हे पतधोरण ठरवण्यासाठी अर्थव्यवस्थेची स्थिती नेमकी काय आहे याचा सुद्धा अचूक अंदाज घ्यावा लागतो आणि जागतिक पातळीवर अर्थव्यवस्थेचे वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत यावरही लक्ष ठेवावं लागतं.
अर्थव्यवस्थेची सध्याची स्थिती काय आहे आणि घटवलेला रेपो दर काय सूचित करतोय यावर भाष्य करताना अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर म्हणाले.
अपेक्षेप्रमाणे रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीने आजच्या मीटिंगमध्ये पंचवीस बेसिस पॉईंटनी रेपो रेट कमी करण्याचं सुतोवाच केलं आणि आता रेपो रेट सहा टक्क्यावरती आला आहे. सर्वात महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी जर आपण बघितल्या तर यामध्ये जो महागाईचा जो रेट आहे तो येत्या वर्षामध्ये चार टक्के राहणार असं गव्हर्नर मल्होत्रा यांनी सांगितलं आणि चार तिमाहींचा जर विचार केला तर तीन पूर्णांक सहा, तीन पूर्णांक नऊ, तीन पूर्णांक आठ आणि चार पूर्णांक चार म्हणजे सरासरी तो चार टक्के राहणार असं त्यांनी सुतोवाच केलं, जे आर बी आयच्या ज्या महागाईचा जो पट्टा आहे त्याच्या अनुकूल आहे. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा रिझर्व्ह बँक कुठल्याही सरकारच्या धोरणांचा आणि एकूणच इन्फ्लेशनचा जेव्हा ज्याला आपण म्हणतो स्टान्स घेते, त्याच्यामध्ये त्यांनी आता अकोमोडेटिव्ह स्टान्स म्हणजे ज्याला डोविश म्हणतात बँकेच्या जार्गनमध्ये, म्हणजे अनुकूलता दाखवली आहे एकूण ह्या सगळ्या प्रकारात. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की जाणकारांच्या मते येत्या सहा महिन्यात जे रेपो रेट आहे तो पंचवीस ते पन्नास बेसिस पॉईंटनी खाली येऊ शकतो आणि त्यात अर्थातच त्यामुळे कर्ज स्वस्त होऊ शकतात. अर्थात ते ट्रान्समिशनवरती अवलंबून असतं, पण ही पण एक चांगली बाब आहे. रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरनी आपल्या भाषणामध्ये सुवर्ण वरती जे कर्ज दिलं जातं त्याच्याबद्दल काही सुतोवाच केलं आणि त्यानंतर मार्केटमध्ये असं बघितलं की ज्या सुवर्णावरती ज्या कर्ज देतात त्या कंपन्यांचे भाव कोसळले, पण त्याच्यामध्ये सुद्धा अजून सर्क्युलर आलेलं नाही आहे. आणि नंतरच्या मुलाखतीमध्ये गव्हर्नरनी असं पण जाहीर केलं की कुठेही आम्ही याच्यामध्ये काही रिस्ट्रिक्शन आणणार असं काही बोललो नाही आहे, परंतु ती एक रिॲक्शन आली असं दिसतंय. व्यक्तिगत कर्जामध्ये मात्र कुठलीही चिंतेचं कारण नाही हे पण गव्हर्नरनी आजच्या आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं. अजून एक गोष्ट म्हणजे अनुकूल गोष्टी ज्या आपण बोलू शकतो की महत्त्वाची म्हणजे परकीय गंगाजळी, भारताचं फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आहेत ते जवळजवळ सहाशे शहात्तर बिलियन डॉलर एवढे आहेत आणि ते अकरा महिन्याचा आपण त्याच्यामध्ये इम्पोर्ट करू शकतो. आता इम्पोर्टचाच विषय काढला तर आपल्याला माहिती आहे की ट्रम्प आणि यांनी लावलेले टॅरिफ ह्याच्यामध्ये पूर्ण जगामध्येच एक मोठ्या प्रकारची अनिश्चितता झाली आहे. पण आर बी आय गव्हर्नरने ह्या बाबतीत आपलं मत असं व्यक्त केलं आहे की हे जरी असलं तरी ह्या सगळ्या गदारोळामध्ये भारताला चिंता करण्याचे कारण नाही. आपण ज्याला आपण म्हणतो की आपल्यावर हा कमीत कमी परिणाम होणार आहे. अर्थात आपल्याला माहिती आहे की बॅकग्राऊंडमध्ये कॉमर्स मिनिस्ट्री दोन्ही देशांच्या ह्या निगोशिएशन्स करतायत आणि त्यातून अर्थातच काहीतरी चांगलं निघू शकतं. अजून एक गोष्ट म्हणजे वृद्धी दर, तर आपल्याला माहिती आहे की जगामध्ये आता जी काही उलथापालथ चालू आहे या टे ट्रेड वॉरमध्ये, त्यामुळे एक शक्यता आहे की अमेरिकेची अर्थव्यवस्था आणि पर्यायाने इव्हन जगाची अर्थव्यवस्थासुद्धा ह्याच्यामध्ये वाढ खुंटायची शक्यता आहे. आणि त्या हिशोबाने रिझर्व्ह बँकेने आपल्या पुढच्या वर्षाचा जो अंदाज दिला आहे भारताच्या वृद्धी दराचा तो सहा पूर्णांक सातवरून सहा पूर्णांक पाच टक्क्यावरती दिला आहे. मला वाटतं हे थोडं कन्झर्वेटिव्ह असावं आणि त्याला कारणं पण तशी आहेत, कारण अजूनसुद्धा जे काही धोरणं येतात त्याच्यामध्ये निश्चितपणे काही कळत नाही. अर्थात एक चांगली बातमी आत्ताची म्हणजे चीनने या बाबतीत अमेरिकेबरोबर वाटाघाटी करण्यास तयारी दर्शवली आहे. त्यामुळे चीनचं एक मोठं प्रश्नचिन्ह आपल्या डोळ्यापुढे सगळ्या जगापुढे होतं, त्याच्यातून सुद्धा काही मार्ग निघू शकेल का? कारण जवळजवळ पन्नास देशांनी ह्या ट्रम्पच्या रणनीतींवरती अमेरिकेबरोबर चर्चा करायची एकूणच तयारी दर्शवली आणि त्या दृष्टीने काही पावलं पण उचलली जात आहेत. म्हणजे एक दीड महिन्यामध्ये यामधून काही सोल्युशन निघू शकतं आणि अर्थातच त्यामुळे सध्या तरी जो डॉलरचा रेट आहे रुपयाच्या तुलनेत तो सुद्धा स्थिर राहील असं वाटतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कालच स्कायनेटनी जी बातमी दिली आहे की स्कायमेटच्या बातमीनुसार येता जो पावसाचा हंगाम आहे तो नॉर्मल असणार आहे, म्हणजे सरासरी पाऊस आपल्याकडे पडणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपली अर्थव्यवस्था ही नेहमीच शेतीवरती असते आणि हा एक मोठा दिलासा शेतीला आहे. मला ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरतीच आर बी आयने जे धोरण त्यांचं सांगितलं की आम्ही आता न्यूट्रलवरून आमचा स्टान्स अकोमोडेटिव्ह घेतोय, तो एकूणच बिझनेस जगताला आणि सरकारला हा नक्कीच ह्याच्यातून फायदा होऊ शकतो. आणि जसं म्हटलं की येत्या काही महिन्यामध्ये पंचवीस ते पन्नास बेसिस पॉईंटनी रेपो रेट्स कमी होऊ शकतो, की त्याच्यामुळे अर्थात मला माहिती आहे की कर्ज स्वस्त होतील, कर्ज स्वस्त झाली तर उद्योगाला चालना मिळेल आणि हा सगळ्यांचा हा हा जो परिपाक आहे हा भारताच्या वृद्धीला नक्कीच पोषक ठरेल. आणि त्या दृष्टीने मला वाटतं आजच्या या आर बी आयच्या पतधोरणाचं सगळ्यांनी स्वागत करायला पाहिजे.
श्रोते हो, बहुतेक अर्थतज्ज्ञांनी दुसऱ्यांदा इंटरेस्ट रेट कपातीचे भाकीत केले होते. देशात महागाई कमी होत आहे म्हणून रिझर्व्ह बँक रेपो दरात कपात आणेल अशी शक्यता वर्तवली जात होतीच. फेब्रुवारीमध्ये भारताचा किरकोळ महागाई दर तीन पूर्णांक एकसष्ट शतांश टक्क्यांपर्यंत घसरला, जो जानेवारीमध्ये चार पूर्णांक सव्वीस शतांश टक्के होता. सात महिन्यात प्रथमच महागाई दर आरबीआयच्या चार टक्क्याच्या लक्ष्यापेक्षा कमी राहिला असून मार्चमध्येही महागाई आरबीआयच्या अंदाजापेक्षा कमी राहील असे अर्थतज्ज्ञांचे मत आहे. या पार्श्वभूमीवर ही व्याजदर कपात अपेक्षित होती. ती अर्थव्यवस्थेला अधिक गती देईल आणि त्यातून अर्थव्यवस्थेची स्थिती अधिक चांगली होऊ शकेल. चलनाची किंमत, जागतिक मंदीचे वारे अशा काही अडथळ्यांचा विचार देखील अर्थव्यवस्थेबाबत धोरणे आखताना करावा लागेल. अर्थात भारतीय अर्थव्यवस्थेत अंतस्थ सक्षमता आहे आणि या अंतस्थ बलस्थानामुळे जागतिक पातळीवर अनिश्चितता असली तरी मूलभूत स्तरावर अर्थव्यवस्था मजबूत दिसते. अंतर्गत मागणीचा, लवचिक धोरणांचा वापर करत पुढचा मार्ग आखला तर समृद्ध अर्थव्यवस्थेचं स्वप्न फार दूर नसेल. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.
संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले. निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर. लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.